तर एकच वाक्य सांगेल, न्यायाधीश ते वकील आणि वकील ते न्यायाधीश ह्या वर्गामध्ये झालेली आजची सभा. न्यायाधीश शिंदे साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की मी पतसंस्थेला फक्त अहवाल घेतला आणि वाचला, 15 मिनिटात मला सुवर्ण नागरी पतसंस्था कशी वाटली आणि ते सांगून मनोगत व्यक्त करून ते पुढच्या कार्यक्रमाला गेले. ते कोणत्या कार्यक्रमाला पोचतच नाही तोपर्यंत व्यासपीठावरती वकील साहेब आले की ज्यांची सध्या आम्ही सकाळमध्ये लेखमाला वाचत असतो आणि ओवी वाचनीय फलकावरती ती लेखमाला सध्या गाजते आहेत. ठाकरे साहेब, अहवाल कसा वाचावा नानासाहेब सोनवणेंकडून शिकावं. अहवालातलं पान, कारण अहवाल वाचणं ही सुद्धा एक कला आहे. सभासदो, सध्या पितृपक्ष आहे, आजचं द्वादशी श्राद्ध आहे, स्वर्गीय दरबारातले सर्व दरवाजे उघडे आहेत आणि खरंच सांगतो, स्वर्गीय दरबारातून आजची सभा आबासाहेब बघताय. आबासाहेबांनी असं तिथलं फिरवलं बोट की वरुण राजा परतीचा पाऊस आहे, धूमधडाक्यात येतोय, पण माझ्या सभासदांना माझ्या पतसंस्थेच्या मीटिंगला यायचं आहे, आज पडायचं नाही. आपण बघा, रोज पडणारा धुवाधार पाऊस आज थांबलेला आहे. आणि खरोखरच आपण एखाद्या पतसंस्था असो नाही तर बँक असो, त्याच्या जर मिटिंगला जर तन मनाने जर उभं राहिलं आणि बघितलं, बसण्यापासून उभं राहण्यापासून एक एक कला शिकण्यासारखी असते. सभा सुरू होण्यापूर्वी दीपप्रज्वलन झालं. सध्या सर्वत्र हवा येते, निसरडी जागा आहे, कोण कुठे घसरून पडेल, पण आपण जर दीपप्रज्वलनाकडे पाहिलं, सर्व दिवे भिजलेले आहेत, एक वात सुरू आहे आणि ती नक्कीच त्या नजरेतून आबासाहेब त्या वातीतून हजर आहे. काय कुठून कोण घसरेल सांगता येत नाही. बिन ब्रेकची गाडी चालू नये, बिन धाकाचा परिवार राहू नये आणि बँकेवरती पण अंकुश असावा असं सध्याचं वातावरण आहे. म्हणजे इतकं सांभाळून चालावं, कोणत्या खड्ड्यात कोणती गाडी अटकेल काही सांगता येत नाही. अहवालाकडे पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्राच्या नाशिक नगरीतील सुवर्णाचा 30 पाने अहवाल वाचताना त्याचं जर मुखपृष्ठ पाहिलं, अयोध्येचं राम मंदिर आणि समर्थ व्यासपीठावरती समर्थ अशी सुवर्ण नागरी पतसंस्था म्हणून सभासद निश्चिंत झोपतात की बघावंच लागत नाही. यंदाच्या देशदूतचा आदर्श पतसंस्थेचा पुरस्कार सुवर्ण पतसंस्थेला मिळाला. सुवर्ण पतसंस्थेच्या सर्व सभासदांकडून तुमचं अभिनंदन.
व्यासपीठावरती 10 नक्षत्र आहेत, व्यासपीठावरती 10 नक्षत्र आहेत आणि आजची सभा ही सुवर्ण कांचनमय झालेली आहे. हिचं जर वर्णन करायचं असेल, 20 वर्षानंतर सुवर्ण महोत्सवी खुर्चीवर बसल्या बसल्या विचार केला की 20 वर्षानंतर सुवर्ण नागरी पतसंस्थेचा कार्यक्रम कसा असेल, सभासदाच्या अंतरंगातून गोदामाईच्या साक्षीने. तर ती गोदामाई सांगत होती ही त्याची नांदणी आहे. आणि नानासाहेबांनी सांगितलं की मी प्रीतमला तज्ञ संचालक केलं. अहो, प्रत्येक बापाचं स्वप्न असतं, बापसे बेटा सवय असली की तो बाप जिंकलेला असतो. सासूबाईपेक्षा सुनबाई सरस निघाली ती सासूबाई जिंकलेली असते. मागच्या पिढीचं हेच काम असतं. आमच्यापेक्षा जर 2 पाऊल तुम्ही पुढे केलं तर तो इतिहास सुवर्ण अक्षरात दिला असतो. आणि आवी आणि लक्ष्मीकांत आपल्याला 2 वर्षापूर्वी गोदामाईच्या अंतरंगातून आबासाहेबांनी पत्र दिलं होतं. अजून तो कार्यक्रम बाकी आहे. आता तुमची आणि संचालकांची जबाबदारी आहे. आबासाहेब, तुमचं पत्र आलं आणि त्या पत्राची जे साक्षीदार होते ते अनेक वेळा आठवण करतात, पण तुमची जी जबाबदारी आहे, आबासाहेब आतुरतेने तुमच्या पत्राची वाट पाहत आहे आणि तुम्हालाही ते द्यायचं आहे. प्रिय आबा, तुमचं पत्र आम्हाला पोहोचलं आणि तुम्ही जो संस्काराचा धडा, सहकार क्षेत्राचा नारा जो दिलेला आहे तो आम्ही पाळतो आहे. आणि आबासाहेबांनी सांगितलं आहे आणि आबासाहेब आतुरतेने वाट पाहत आहे. म्हणून संचालकांची, कर्मचारी वर्गांची जबाबदारी आहे. आबासाहेब तुमच्या पत्राची वाट पाहत आहे, कारण संवेदनशीलता संपलेली आहे. भ्रमणध्वनीच्या नादात आम्ही इतके लागलो आहे, लिहायला आणि वाचायला विसरलो आहोत. पत्र लिहिणारी मंडळी, पत्राची आतुरतेने वाट पाहणारी मंडळी दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहे. तिथे जेवण खूप छान होतं आणि जर घरात विचारलं त्या चवीचा पदार्थ काय होता, काय वाढलं होतं ताटात, हेच सांगता येत नाही. इतकी आमची संवेदनशीलता, इतकं आमचं निरीक्षण वृत्ती दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. म्हणून आजच्या काळात आम्हाला काय जपायचं आहे? व्यासपीठावरती कोण बसलं, कोण काय बोललो, कोणाकडून मी काय शिकलो, हे जर पतसंस्थेमध्ये जर येऊन सभासद जर शिकत नसतील तर वार्षिक सभा घेऊन काही उपयोग नाही. ते त्यांचं काम करतील, पण सभासद ह्या नात्याने मी काय काम करणार, ही जबाबदारी माझी आहे. म्हणून आजची सभा आणि आजचं वैशिष्ट्य, न्यायाधीश साहेब ते वकील साहेब, नानासाहेबांची शैली, शशीताईंची सहकार भारतीची शैली, साहेबराव पवारांचं नाशिक एज्युकेशन, म्हणजे एक एक व्यक्ती हजार हजार आणि लाख लाख मोलाच आहे. आबासाहेबांच्या अंतरंगातून गोदामाईचा संवाद सुरू होता. बेजेच्या मातीने कळवणकडे पाठवलं, कळवणच्या मातीने नाशिककडे पाठवलं, नाशिकच्या मातीने समर्थ बँकेच्या व्यासपीठावरती पाठवलं आणि ते सुवर्ण कांचन योग बोलावं असं गोदामाईने हळूच सांगितलं.
जय महाराष्ट्र, जय सहकार क्षेत्र. सुवर्णाच्या सर्व पतसंस्था, सुवर्णलक्ष्मी आणि सर्व खातेदार, सर्व संस्थापक, सर्व हास्यमुख असणारा कर्मचारी वर्ग आणि आमच्याकडे रोज येणारे बचत गट प्रतिनिधी यांचा हास्य चेहरा, या सर्वांना शुभेच्छा. जय सहकार, जय शेत. विना सहकार नाही उद्धार, साथी हात बढाना, हे एकच उद्देश घेऊन चाललेलं. आणि बदाम साहेबांचं विशेष कौतुक आहे, दरवर्षी वाढदिवसाला न विसरता शुभेच्छा देतात. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्र टाइम्समध्ये त्यांचा मी माझ्या